नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी ही सिरीज खूप महत्त्वपूर्ण आहे. जसं की प्रत्येक जिल्हा परिषदांमध्ये प्रज्ञाशोध परीक्षा आहेत, त्याचप्रमाणे खाजगी प्रकाशनांच्या ज्या परीक्षा आहेत जसं की मंथन, I A S आहे, अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, I am winner आहे, बी डी एस आहे, अशा प्रकारच्या सर्व स्पर्धा परीक्षा ज्या त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चौथीबरोबर तिसरी आणि पाचवीचे विद्यार्थीसुद्धा याचा सरावासाठी उपयोग करू शकतील. तर असं Learnify video आणि टेस्ट सिरीज आपण चांगल्या पद्धतीनं वापरायला सुरुवात केलेली आहे. खूप छान छान अभिप्राय आपले या संदर्भाने येत आहेत आणि त्यातूनच अधिकाधिक चांगल्या पद्धतीचा कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच Learnify करणार आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय गणित आणि गणित या विषयातला अंकांची स्थानिक व दर्शनी किंमत हा एक महत्त्वपूर्ण घटक आपण आज निवडलेला आहे. प्रत्येक संख्येत जे काही अंक आहेत त्या अंकाला विशिष्ट स्थानिक किंमत असते तसेच दर्शनी किंमत असते. तर ही कशी ओळखायची ते आपण आजच्या घटकामध्ये समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण अंकांची दर्शनी किंमत कशी ओळखायची हे पाहूयात. या ठिकाणी एक उदाहरण म्हणून आपण संख्या घेतलेली आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर ही संख्या आपण घेतलेली आहे. आता या संख्येमध्ये एकक स्थानावरती सात हा अंक आहे, दशक स्थानावर देखील सात हाच अंक आहे, शतक स्थानावर सात आहे, हजार स्थानावर देखील सात आहेत, दश हजार स्थानावरती सात हाच अंक आहे. लक्ष स्थानावरती कोणतीही संख्या नाही कारण ही पाच अंकी संख्या आहे आणि त्यामुळे लक्ष स्थानावर कोणताही अंक इथं नाहीये. आता दर्शनी किंमत म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. दर्शनी किंमत म्हणजे संख्येतल्या त्या अंकाची जी दिसते ती किंमत. जसं आपण विचार केला तर स्थानानुसार किंवा इतर कुठल्याही गोष्टीनुसार त्याची स्थानिक किंमत बदलत नाही हे लक्षात ठेवा. जी दिसते ती, मग तो अंक कोणत्याही स्थानावर असू द्यात, तुम्हाला त्याची दिसणारी जी किंमत आहे तीच त्याची दर्शनी किंमत असते. जसं की एकक स्थानच्या सातची दर्शनी किंमत सात आहे, दशक स्थानावर असणाऱ्या सातची दर्शनी किंमत सातच आहे.
शतक स्थानावर असणारा सात या अंकाची स्थानिक किंमत देखील सातच आहे, लक्षात सॉरी दर्शनी किंमत देखील सातच आहे. हजार स्थानावर असणाऱ्या सातची दर्शनी किंमत सातच आहे, लक्षात घ्या. आणि दश हजार स्थानी असणाऱ्या सातची स्थानिक किंमत देखील सातच आहे. म्हणजे जी दिसते ती किंमत त्याला म्हणायचं दर्शनी किंमत. अतिशय सोपं आहे, लक्षात घ्या हे. दुसरं उदाहरण आपण घेऊयात. या ठिकाणी आठ लक्ष शहाण्णव हजार चारशे सात ही संख्या आपण घेतोय. एकक स्थानावरती सात आहे, दशक स्थानावर शून्य आहे, एकक स्थानावर सॉरी शतक स्थानावरती चार आहे, हजार स्थानावरती सहा, दश हजार स्थानावर सहा सॉरी नऊ आणि लक्ष स्थानावरती आठ हा अंक आहे. आता दर्शनी किंमत बघूयात. एकक स्थानावरती जो अंक आहे त्याची दर्शनी किंमत सात आहे, दशक स्थानावरती शून्य आहे त्याची दर्शनी किंमत शून्य, शतक स्थानावर असलेल्या चारची दर्शनी किंमत चारच, हजार स्थानावर असलेल्या सहाची दर्शनी किंमत सहा, दश हजार स्थानावर असलेल्या नऊची दर्शनी किंमत नऊ आणि लक्ष स्थानावर असलेल्या आठची दर्शनी किंमत आठच आहे, लक्षात घ्या. म्हणजे दर्शनी किंमत कशी ओळखायची तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जी दिसते ती किंमत म्हणजे त्याची दर्शनी किंमत त्या अंकाची. मग तो अंक कोणत्याही स्थानावर असू द्या, स्थानानुसार त्याची दर्शनी किंमत बदलणार नाही, हे लक्षात ठेवा. आता आपण आता अंकाची स्थानिक किंमत आपण पाहूयात. स्थानिक किंमत हा भाग वेगळा आहे, दर्शनी किंमत हा भाग वेगळा आहे. दर्शनी किंमत आपण पाहिलं की जी दिसते ती किंमत त्याला दर्शनी किंमत म्हणायचं. आता स्थानिक किंमत म्हणजे काय हे समजून घेऊयात. संख्या आपण घेतलेली आठ लक्ष शहाण्णव हजार चारशे सात, एकक स्थानावरती सात, दशक स्थानावर शून्य आहे, शतक स्थानावरती चार, हजार स्थानावरती सहा, दश हजार स्थानावरती नऊ आणि लक्ष स्थानावरती आठ हा अंक आहे. आता आपण स्थानिक किंमत बघूयात. स्थानिक किंमत म्हणजे काय, तर त्या अंकाच्या स्थानानुसार ठरणारी किंमत. तो अंक कोणत्या स्थानावर आहे त्याच्यानुसार त्याची किंमत ठरत असते. आता एकक म्हणजे किती, आपण सर्वांनी व्यवहारी संख्यांच्या व्यवहारी नावांमध्ये आपण पाहिलेलं आहे. एकक म्हणजे एक, दशक म्हणजे दहा, शतक म्हणजे शंभर, हजार म्हणजे एक हजार, दश हजार म्हणजे दहा हजार आणि लक्ष म्हणजे एक लाख किंवा एक लक्ष असं आपण त्याला म्हणतो. मग तो अंक ज्या स्थानावर आहे त्यानुसार त्याची किंमत काय होत जाते, बदलत जाते किंवा वाढत जाते. जसं की आता एकक स्थानावरती सात हा अंक आहे, एक एकक म्हणजे एक, तसं सात एकक म्हणजे काय होणार आहे, त्याची किंमत सात होणार आहे. दशक स्थानावरती शून्य आहे त्याच्यामुळं त्याची स्थानिक किंमत देखील शून्य राहील. शतक स्थानावरती चार, एक शतक म्हणजे शंभर, मग चार शतक, शतक स्थानावर असणारा अंक चार आहे, मग चार शतकची किंमत होते चारशे. बघा इथं चार शतकची किंमत होते चारशे, ज्या स्थानानुसार त्याची किंमत वाढलेली आहे. दर्शनी किंमत पाहिली आपण तर चारची चारच राहील, परंतु स्थानिक किंमत तो शतक स्थानावर असल्यामुळं त्याची चारशे राहील, लक्षात घ्या. हजार स्थानावर असणाऱ्या सहा या अंकाची स्थानिक किंमत होईल सहा हजार. दश हजार स्थानावर असलेल्या नऊ या अंकाची स्थानिक किंमत होईल नव्वद हजार आणि लक्ष या स्थानावर असणाऱ्या आठची स्थानिक किंमत होईल आठ लक्ष. मग इथं आपण जर पाहिलं तर स्थानानुसार प्रत्येक अंकाची किंमत जी आहे ती बदललेली आहे, बदलत गेलेली आहे, हे आपण पाहिले. तर अशा पद्धतीनं स्थान कोणतं हे आपल्याला ओळखता आलं की त्या स्थानानुसार त्याची आपल्याला स्थानिक किंमत अचूक सांगता येते, लक्षात घ्या. जसं की हजार स्थानावरती सहा हा अंक आहे, मग हजारची किंमत एक हजार होते, मग सहा गुणिले एक हजार केला आपण तर त्याची किंमत सहा हजार निघते आपल्याला. तर अशा पद्धतीनं स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. अजून एक उदाहरण बघूयात आपण. पाच लक्ष पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, एकक स्थानावरती पाच, दशक स्थानावर सुद्धा पाचच आहे, शतक स्थान पाच हा अंक आहे, हजार स्थानावरती पाच हा अंक आहे, दश हजार स्थानावरती पाच हा अंक आहे आणि लक्ष स्थानावर देखील पाच हा अंक आहे. स्थानिक किंमत बघूयात आपण. एकक स्थानावर असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पाच राहील, दशक स्थानावर असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पन्नास, शतक स्थानावर किंमत पाचशे होईल, लक्षात घ्या. दशक स्थानावरती पन्नास होईल, शतक स्थानावरती पाचशे, हजार स्थानावर पाच असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पाच हजार होईल, दश हजार स्थानावर असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पन्नास हजार होईल आणि लक्ष स्थानावर असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पाच लक्ष होईल. अशा प्रकारे स्थानानुसार प्रत्येक पाच या अंकाची किंमत जी आहे ती वाढत गेलेली आहे हे आपल्याला लक्षात येते. आता त्याची दर्शनी किंमत देखील आपण इथं पाहूयात, म्हणजे आपल्याला तुलना करता येईल दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमतीची. बघा एकक स्थानावरती पाचची दर्शनी किंमत पाचच आहे, स्थानिक किंमत देखील पाचच आहे. दशक स्थानावर असणाऱ्या पाचची दर्शनी किंमत पाचच, परंतु स्थानिक किंमत पन्नास. शतक स्थानावरती आल्यानंतर पाचची दर्शनी किंमत पाचच राहते, मात्र स्थानिक किंमत त्याची पाचशे होते. हजार स्थानावर देखील तसंच आहे. दशक हजार स्थानावर असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पाच हजार आणि दर्शनी किंमत पाच. दश हजार स्थानावर असलेल्या पाचची स्थानिक किंमत पन्नास हजार आणि दर्शनी किंमत पाच, आणि लक्ष स्थानावर असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत पाच लक्ष, दर्शनी किंमत मात्र पाचच आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आज आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, ती कशी ओळखायची आणि त्या दोन्हीतला फरक काय आहे तो समजून घेतलेला आहे. थोडक्यात सांगतो, दर्शनी किंमत म्हणजे जी दिसते ती किंमत आणि स्थानिक किंमत म्हणजे त्या संख्येतल्या त्या अंकाचं जे काही स्थान आहे त्या स्थानानुसार प्राप्त होणारी किंमत. तर अशा प्रकारे हा फरक समजून ठेव लक्षात ठेवा आणि याच्यावरती काही प्रश्नांचा सराव करण्यासाठी तुम्हाला याच्यासोबत जी क्विज आहे त्या क्विजमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. ते प्रश्न काळजीपूर्वक सोडवा, निश्चितपणे ते तुम्हाला सम समजतील. जर काही अडचण आलीच तर तुम्ही आपल्या वर्ग शिक्षकांशी संपर्क करून त्यांच्याकडून तो भाग व्यवस्थित समजून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.